तर नमस्कार मंडळी, आता सध्या आपण पोचलो देवरपल्लीहून राईट मारून खम्मम रोडला. तर इथं आंदोलन चालू झालेलं आहे. कुठल्या गोष्टीमुळे आंदोलन चालू आहे ते आम्हाला पण माहीत नाही. बघू शकता बघा, रस्त्यावर बसून आंदोलन चालू केलं आहे यांनी. काय मॅटर आहे काय सांगत नाही आहे. आणि इथं इथं गाडी उभा केली आपली. हे बघू शकता, कुठल्या गोष्टीचं आंदोलन चालू आहे काय काय समजत नाही. हे बघा, इथं जर जास्त वातावरण चिघळू शकते, दगडफेक होऊ शकते असं वाटते मला. पण पोलीस वगैरे आल्यात इथं, काय होते काय माहिती. मित्रांनो, सगळे कुटाने ड्रायव्हर लोकांच्याच मागं इथं, दुसरं कुणाच्या मागं नाही येत. तर मगापासून बघू शकता, एक अर्धा तास झालं इथंच थांबलोय. अख्खी ट्रॅफिक जाम झालेले आहे. बघू शकता, हे बघा, पूर्ण ट्रॅफिक जाम आहे. आता ह्यांचं कुठल्या गोष्टीचं आंदोलन चालू आहे ते काहीच माहीत नाही. रस्त्यावर बसून आंदोलन चालू केलं यांनी. तर मित्रांनो, यांनी आंदोलन काय करतात ते आता माहीत पडलेलं आहे आपल्याला. गावात दारू पिऊन काय भांडणं केल्यात म्हणून त्यांच्यासाठी न्याय पाहिजे म्हटलं. आणि यांना न्याय द्यायला फक्त हे गाडीवालेच देणार आहेत म्हणणे आहे. काय बोलावून काय नाही, च्या आयला यांच्या खतरनाक शॉट आहे. यांचं आंदोलन दाखवतो तुम्हाला. का बघू शकता यांचं आंदोलन. नाही सर, नाही सर, नाही, तेलगू नाही. एक साईडची लाईन पूर्ण क्लिअर झालेली आहे. हा, हिंदी.
యాక్సిడెంట్.
तर आता ह्यांचं आंदोलन सुटल असं वाटतंय मला पण. बघा कसे नखरे करायला, बघू काय होते काय नाही.
इथे हो, इथे चलायच्या
तर मित्रांनो, यांचं आंदोलन संपलेलं आहे. बेवड्यांचं आंदोलन संपलं, आता निघालो आम्ही. काय सांगावं काय नाही ते कुठाने दारू पिऊन गावात भांडणं केल्यात म्हणून त्यांच्यामुळे गाड्या थांबवल्यात. काय इथल्या लोकांना काय बोलून काय नाही काय समजत नाही. त्या उगाच उगा नाही एक तास टाइम पण झालेला आहे. तर आपल्याला थोडी स्पीड वाढून आता आपल्याला जायचंय गावाकडे. तर आपण थोडी स्पीड वाढून निघणार आहोत लगेच. तर भेटू मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये. असंच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. तर भेटू, बाय मित्रांनो.